टीव्हीवरनं जर बघत असणार आहात तर फोटो क्लिक करायचा आहे आणि जर मोबाईलवरनं तुम्ही आमचा शो बघत असाल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आणि चार फोटोज पाठवायचे आहेत. आणि अजून एक महत्वाची आठवण या निमित्ताने करून द्यायची की नवीन नवीन खूप प्रेक्षक आमच्याशी जोडले जात आहेत आणि त्यांची ही तक्रार आहे की सर आम्ही आजपासून बघायला शो सुरुवात केलेली आहे, तर मग आधीचे एपिसोडचे आमच्याकडे फोटोज नाहीत, तर मग काय करायचं? त्याच्यामुळे माझे जे सगळे नवीन प्रेक्षक आता जे जोडले जात आहेत त्यांच्यासाठी ही एक विशेष सूचना आहे की आजपासनं पुढचे चार एपिसोड तुम्ही आम्हाला फोटो पाठवू शकता आणि तुमचा ही ते चार फोटोज आम्ही ग्राह्य धरू आणि नक्कीच विजेते म्हणून तुमचं नाव डिक्लेअर करण्यात सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे आमचा शो बघायचा आहे, फोटो काढायचे आहेत आणि Sukhi Jeevanacha Mantra हे पुस्तक गिफ्ट म्हणून आपल्या घरी घेऊन जायचं आहे. आपण कार्यक्रमाची सुरुवात करूयात, पण त्याच्या आधी डॉक्टर विजय दहिफळे सर यांच्या अचीवमेंट्स बद्दलची माहिती जाणून घेऊयात व्हिज्युअल्सच्या माध्यमातून.
डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात.
तर आपण सगळ्यात आधी डॉक्टर विजय दहिफळे सर यांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार.
तर आजचा आपला जो विषय आहे तो म्हणजे लैंगिक शिक्षण काळाची गरज. या अंतर्गत आम्ही डायबिटीज आहे, बीपी आहे आणि कमजोरी याच्याबद्दल बोलणार आहोत, कारण की आपण गेल्या अनेक एपिसोड्सपासनं लैंगिक शिक्षण काळाची गरज का आहे हे सांगत आलेलो आहोत. खूप प्रेक्षकांनी आम्हाला फोनही केलेले आहेत आणि आता मेल्सवरती म्हणा किंवा व्हॉट्सअपवरती म्हणा किंवा सरांच्या ओपीडीमध्ये जे सगळे पेशंट्स येत असतात त्यांच्या आग्रहाखातर आम्ही हा विषय आजपासून सुरू करतो आहोत. लैंगिक शिक्षण काळाची गरज या अंतर्गत आम्ही बीपी, डायबिटीज आणि कमजोरी या विषयावरती बोलणार आहोत. सर, अतिशय छान असा हा विषय तुम्ही निवडलेला आहे, कारण की डायबिटीज आणि बीपी हा दर घरामध्ये एक व्यक्तीला तरी आहे. बीपी आणि डायबिटीज इतकं नॉर्मल झालेलं आहे, पण प्रेक्षकांच्या मनातली भीती काही संपत नाहीये. तर काय सांगाल याबद्दल?
सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सांगतो की डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि त्यामुळे येणारी कमजोरी याची पूर्ण विस्तृत माहिती घेणार आहोत. पण त्या अगोदर आपल्या जगभरातील सर्व एन डी टी व्ही मराठीच्या आपल्या या लाईव्ह सुखी जीवनाच्या मंत्राच्या भागामध्ये सर्व दर्शकांचं मनापासून स्वागत, अभिनंदन. का? कारण ज्या पद्धतीनं तुमची इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्या पद्धतीने तुम्ही सहभाग घेत आहे, खरंच तो वाखाणण्यासारखा आहे. आणि आजच्या या पूर्ण एपिसोडमध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीज आणि लैंगिक समस्या काय संबंध असतो आपण नक्कीच आज डिस्कशन करूया.
आपण नक्की जाणून घेऊयात. पण सर, फोन आलेला आहे, फोनचा सुरुवात झालेली आहे, ओघ आहे तो म्हणजे पिंकी आपल्याशी बोलतायत परळीहून.
अरे हरकत नाही, हरकत नाही, घेऊया नक्कीच.
पिंकी, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला पिंकी.
हा नमस्कार, बोला.
हां, नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
सर, जर लठ्ठपणा असेल आणि यासोबत डायबिटीज पण असेल तर ॲक्टिव्हिटीवर काही परिणाम होतो का त्याचा?
नक्कीच पिंकी, अतिशय छान प्रश्न.
नक्कीच. <laughs> छान.
तुमचं सगळ्यात आधी खूप कौतुक. एकतर तुम्ही पहिल्या कॉलर आहात त्याच्यामुळे, आणि दुसरा म्हणजे तुम्ही अतिशय छान प्रश्न विचारलेला आहे सर.
हां. हां.
अतिशय छान, म्हणजे आपला जो विषय आहे क्विक लगेच अब्झॉर्ब करतात आपले सगळे प्रेक्षक, त्याला अनुसरून हा प्रश्न विचारलाय की लठ्ठपणा आहे, डायबिटीज आहे, त्याच्यामुळे ऍक्टिव्हिटीवरती काही परिणाम होतो?
त्याला अनुसरून. नक्कीच. हां. नक्कीच. आणि बघा, आपण आज आपला टॉपिक काय दिलेला आहे, फक्त डायबिटीज, ब्लड प्रेशर. पण हे एकटं येतं का? नाही.
नाही.
मग त्यामध्ये ओबेसिटी, बऱ्याच याला डायबिसिटी म्हणतात, सांगूया आपण.
येस, नक्कीच.
मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही काही जन्मतःच डायबिटीज घेऊन येत नाहीत. मग त्या डायबिटीसमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत, टाईप वन, टाईप टू अशा प्रकारचे. तुमच्या बदलत्या जीवनशैलीमुळं हा डायबिटीस तुम्हाला झालेला असतो. मग होतं काय या ठिकाणी की तुमच्या या वजन वाढल्यामुळं, फॅट्स वाढल्यामुळं इस्ट्रोजनच्या मात्रा हे वाढायला लागतात, टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी व्हायला लागतात. स्त्री असो पुरुष असो, टेस्टोस्टेरॉन एक असा हार्मोन आहे ज्यामुळे की इच्छाशक्ती तयार होणे, त्यामध्ये क्रियेत जाण्याची भावना तयार होणे हे तर महत्त्वाचं असतंच, पण त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा भाग काय येतो आणखी ह्या ओबेसिटीचा, म्हणजे ओबेसिटी पण आहे, डायबिटीस पण आहे आणि बीपी पण आहे. याचा डायरेक्टली परिणाम स्पर्म प्रोडक्शन, स्पर्मॅटोजेनेसिस, शुक्राणू तयार होण्यामध्ये, शुक्राणूंची क्वालिटी, शुक्राणूंची मोटिलिटी आणि अर्थातच प्रेग्नन्सी राहण्यामध्ये प्रॉब्लेम होतो. हे झालं पुरुषांना. मग स्त्रियांना काय होत असेल, ओव्हुलेशन, म्हणजे जेव्हा त्या ठिकाणी एल एच सर्ज होतो, हार्मोनमध्ये बदल होतात, त्यावेळेला ओव्हरी त्या ठिकाणी रप्चर होऊन जी बाहेर यायला पाहिजे ती देखील येत नाही. म्हणून एका वाक्यात सांगेन की या ओबेसिटीमुळे स्त्री असो पुरुष असो दोघांना वंध्यत्व आणि नपुंसकता हे दोन्ही येऊ शकतं. पण काळजी करायची गरज नाही, तुमची लाईफस्टाईल बदलून आणि अतिशय उत्तम प्रकारच्या ट्रीटमेंट्स आहेत, हार्मोनल आहेत, सेंट्रली ॲक्टिंग आहेत, लोकली ॲक्टिंग आहेत, हे घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच काळजी करायची गरज नाही. आणि त्यासाठी तज्ज्ञांचा म्हणजे सेक्सॉलॉजी, युरोलॉजी सल्ला जर घेतला तुम्ही नक्कीच यातनं बाहेर याल, तुम्ही काही चिंता करू नका.
नक्कीच फोनचा ओघ वाढलेला आहे आणि मला पुन्हा एकदा आठवण करून द्यायची स्टुडिओ क्रमांकाची, ती म्हणजे zero double two six nine two eight nine three seven two या नंबरवरती फोन करायचा आहे. म्हणजे मी नसता जरी सांगितलं तरी सुद्धा फोन्स खूप सुरू झालेले आहेत. आपल्याला आणखी एक फोन येतोय, नागपूरहून आपल्याशी बोलतायत यश. यश, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार जी यश, बोला.
डायबिटीज सोबत ब्लड ब्लड प्रेशर असेल तर ट्रीटमेंट घेता येते का? त्याबद्दल माहिती सांगा.
हा, दोन्ही कॉम्बिनेशन आहे.
डायबिटीज सोबत ब्लड प्रेशर. येस,
आणि इथं सगळ्यांचा बाहेर एकच मेसेज असतो, आता तुम्हाला बीपी झाला, डायबिटीज झाला, आता काही करायची गरज नाही.
हो,
अहो, उलट काही न केल्यामुळं हे कसं वाढतं आणि निसर्गाने तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी का दिली आणि बीपी डायबिटीसचा का संबंध आहे सांगूया आपण.
येस, नक्कीच.
सर्वात जर महत्त्वाची गोष्ट सांगतो की काही जण म्हणतात आता यांना बीपी झाला, यांना डायबिटीस झाला, बीपीच्या गोळ्या चालू आहे, डायबिटीसच्या गोळ्या चालू आहे, मग यांना कशाला पाहिजे काय आता ॲक्टिव्हिटी म्हणे.
बरोबर.
अहो पण ॲक्टिव्हिटी निसर्गाने बनवताना कशासाठी बनवलेली आहे? तुमच्या शरीरात हार्मोनल चेंजेस झाले पाहिजे, तुमचं मानसिक स्वास्थ्य आहे, शारीरिक स्वास्थ्य आहे, हे मेंटेन जर राहायचं असेल तर हार्मोन्स तयार झाले पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, ह्या डायबिटीसमुळं मज्जातंतूमध्ये त्या ठिकाणी संवेदना राहत नाहीत, ब्रेनकडनं तुमच्या लिंगाकडे तो आदेश जात नाही, ज्यामुळे की कठोरता यावी. ब्लड प्रेशरमुळे त्या ठिकाणी व्हेसल ह्या लवचिकता गेलेली असते आणि त्याच्या मेडिसिनचे देखील साईड इफेक्ट असतात. उदाहरणार्थ मेडिसिनचे जे समजा बीपीसाठी दिलेले असतात ना, अल्फा ब्लॉकर आहेत, त्या ठिकाणी डायबिटीस आहेत, याचा देखील एक साईड इफेक्ट म्हणून त्या ठिकाणी कमजोरी यायला लागते. मग अहो या गोळ्याने कमजोरी येते, डायबिटीसमुळे येते, मग असंच जर शांत राहिलं तर तुम्ही नंतर हे आणखी वाढत जाणार, तर ते टाळण्यासाठी तज्ज्ञांना भेटा.
नक्कीच.
अतिशय चांगल्या प्रकारच्या ट्रीटमेंट आहेत, कॉम्बिनेशन बदलता येतात, पण पण महत्त्वाचं आहे काउंटर सेलला जाऊन अजिबात कसली ट्रीटमेंट घ्यायची नाही आणि तज्ज्ञांना भेटल्यानंतर नक्कीच तुम्ही ते ट्रीटमेंट घेताय, त्यांना काळजी करायची गरज नाही.
नक्कीच, अगदी काळजी करायची गरज नाही, कारण की डॉक्टर विजय दहिफळे सर सुद्धा आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे सुद्धा जाऊन तुम्ही ही ट्रीटमेंट घेऊ शकता.
हो. <laughs> नक्कीच.
आपल्याला अजून एक फोन येतोय, नांदेडहून आपल्याशी बोलतायत रोहित. नां-, रोहित, तुमचा प्रश्न विचारा.
हो सर.
बोला, ऐकतोय आम्ही.
बोला.
हां सर, माझा असा प्रश्न आहे की मास्टरबेशन मी जास्त वेळ केलेले आहे दोन हजार आठपासून जे आतापर्यंत चालूच आहे मास्टरबेशन, याच्याविषयी सवय कशी सुटावं?
तर ती सवय सोडण्यासाठी काय करायचं असं विचारायचं तुम्हाला?
हां सर.
बरं, तुमचं वय काय आता?
हां, मग आहे अठ्ठावीस.
लग्न झालेलं आहे तुमचं?
नाही नाही.
बर, मग आता त्या मास्टरबेशनमुळे सवय तर सोडायची, पण आणखी काही अडचण वाटते का तुम्हाला?
हां सर, असे अडचण असे अडचण वाटते की मास्टरबेशन केल्याशिवाय मला करमत नाही.
बर बर, ठीक आहे, काही हरकत नाही. तुम्हाला नक्कीच सांगू याचा ट्रीटमेंट काय, उपाय काय ते देखील. आणि हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि युवा पिढीमध्ये हा प्रॉब्लेम नेहमी येत असतो. हे बघा, हे आवश्यक आहे की नाही?
नक्कीच रोहित यांचा प्रश्न खरंच खरंच.
आणि का होतं असं त्याही सांगतात, आपल्या पाल्यांची, आपल्या गार्डियन्सची त्या ठिकाणी का गरज असते, म्हणून लैंगिक शिक्षण का सांगायचं हे कारण आहे.
येस येस नक्कीच.
बघा, पाहिलं वय अठ्ठावीस वर्ष आहे आणि दोन हजार आठ पासून किती वर्ष झाली आता विचार करा.
जवळपास सतरा वर्ष.
तुम्ही एवढं जर त्या ठिकाणी मास्टरबेट केलं म्हणजे त्याला काय म्हणतात, हस्तमैथून. होतं काय, तुमच्या रफ टचमुळं तुम्हाला ते एज्युकेशन दिलं नाही. ठीक आहे, भावना येणारी आहे, त्या वयात गेल्यानंतर तुम्हाला तुमचा पार्टनर येणार पण आहे, पण तोपर्यंत ती एक ओळख म्हणून जेव्हा तुम्ही हस्तमैथून करता, इतक्या रफ पद्धतीने करता, तुम्ही त्याला प्रेशर देता, तुम्ही त्याला बेंड करता, मग काय होतं, हे ब्रेन तुम्हाला लर्न करतं. आणि मग होतं काय की यामध्ये अशी क्रिया करावी का, करू नये का, कोणी लिहिले का कुठं नाही, तर कोणाला विचारावं जावं, ते म्हणणार तू कशाला विचारतो, अभ्यास करत बस तुझा.
अशा गोष्टीमध्ये एकच महत्त्वाचं सांगतो, आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात खूप माहिती दिली आहे. हळूहळू कमी करण्यासाठी तुमचं टायमिंग जो आहे अभ्यासातनं खेळ आहेत, म्युझिक आहे, हळूहळू त्यातनं बाहेर या. नाहीतर लग्नानंतर तुमची पार्टनर जरी आली ना, तुम्ही परफॉर्म करू शकणार नाहीत. कारण का, ब्रेन हा इतका स्मार्ट ऑर्गन आहे, त्याला जर हाताच्या टाचेची सवय लागली तुम्हाला तर नंतर तुम्हाला ॲक्च्युअल पार्टनरसोबत क्रिया करताना शीघ्रपतन, कमजोर किंवा लहान लिंग होऊ शकते. तुम्ही काळजी करू नका, तज्ञांना भेटा आणि सुखी जीवनाचं मंत्राचं पुस्तक पहा, तर नक्कीच यातनंही बाहेर येतील.
नक्कीच रोहित यातनं बाहेर येतीलही आणि मला वाटतं त्यांच्या मनात जी काही शंका होती ती निघून गेलेली आहे.
<laughs> या बरोबर आहे, बरोबर, नक्कीच, हो नक्कीच हा प्रश्न विचार, नक्कीच,
आणि रोहितच नाही म्हणजे रोहित यांचं खरं तर कौतुक आहे की त्यांनी कोणताही संकोच न बाळगता हा प्रश्न विचारलेला आहे, कारण की मनात बऱ्याच जणांचा असतो पण विचारता येत नाही.
प्रश्नच नाही, <laughs> विचारता येत नाही.
नक्कीच आपल्याला अजून एक फोन होतोय, पुण्याहून आपल्याशी बोलतायत साक्षी. साक्षी, तुमचा प्रश्न विचारा. बोला साक्षी, बोला.
हॅलो.
ऐकतोय आम्ही, बोलत राहा.
सर, डायबिटीज असणाऱ्यांनी सेक्स लाईफ चांगले ठेवण्यासाठी कोणता आहार घ्यायला पाहिजे, त्याबद्दल माहिती द्यावी.
वा साक्षी, खूप सुंदर प्रश्न तुमचा आहे.
वा <laughs>
म्हणजे आहारांबद्दल त्यांनी विचारलेलं आहे की डायबिटीज आहे पण सेक्स लाईफही छान असलं पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे आणि जी खूप मला वाटतं त्यांची चांगली इच्छा आहे आणि मला वाटतं प्रत्येक महिलेच्या मनातला हा प्रश्न आपण म्हणायला हरकत नाही.
बघा, हा बरोबर आहे, हा सर डेफिनेटली. आणि नुसतंच मेडिसिन काम करत नाही, त्यासोबत आहार, एक्सरसाइज, व्यायाम आणि कुठला घ्यायला पाहिजे सांगूया आपण.
येस, नाही, बरोबर, खरंच. येस, नक्कीच.
मित्रांनो हे बघा, तुम्हाला आता रिसेंटली आठवतंय, आपण बऱ्याचदा कंटाळा आल्यानंतर घरी काय करू, चला आपण काहीतरी खिचडी करूया आणि खाऊया.
हो
अहो ह्या खिचडीलाच तुम्हाला जगप्रसिद्ध लेवलला एक सकस आहार म्हणून डिक्लेअर केलेलं आहे का? यात सर्वात जास्त प्रथिने असतात, त्यामध्ये राईसचा भाग असतो आणि यामध्ये तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने कार्बोहायड्रेट्स हे कमी मिळत राहतात, म्हणून हा अतिशय चांगला आहार असतो. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्या, त्यामध्ये स्पेशली काय येतात, पालक आहे, त्याचबरोबर तुम्हाला ब्रोकॉली आहे, ज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये टेस्टोस्टेरॉन असतात, हे महत्त्वाचं राहतं. शुगर कमी असणारे फायब्रस जे सगळ्या भाज्या असतात त्या वापरणे. त्याचबरोबर फ्रुट्समध्ये तुम्हाला वेगवेगळे थ्री कलर्स असतात, येलो आहेत, रेड आहेत, ग्रीन आहेत, हे कॉम्बिनेशन वापरायचे, जेणेकरून की तुम्हाला कार्बोहायड्रेट सप्लाय कमी झाला, म्हणजे शुगर कमी होते आणि आपोआपच तुमचं सेक्शुअल लाईफ हे चांगलं व्हायला लागतं.
नक्कीच सर, खूप छान त्यांनी प्रश्न विचारला आणि खूप छान तुम्ही उत्तर सुद्धा दिलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार.
हां बरोबर आहे. <laughs> नक्कीच, धन्यवाद.
आपल्याला अजून एक फोन येतोय परळीहून, आपल्याशी पुन्हा एकदा पिंकी यांचा फोन आलेला आहे.
चालेल, घेऊया.
पिंकी, विचारा तुमचा काय प्रश्न आहे.
तर सर, एखाद्या स्त्रीला जर डायबिटीस असेल आणि युरिन इन्फेक्शन पण होत असेल आणि त्याच्यामुळं मग सेक्स लाईफवर काही परिणाम होतो का आणि तो कसा होतो त्याबद्दल सांगा सर.
म्हणजे काही लघवीचं इन्फेक्शन म्हणताय का तुम्ही?
हां, युरिन इन्फेक्शन.
युरिन.
अच्छा, डायबिटीस आहे आणि इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे तुमच्या पर्सनल लाईफवर परिणाम झालेला आहे, बरोबर आहे?
हां.
वाह!
नक्कीच पिंकीजी, म्हणजे अतिशय आपली सुजाण अशी ही प्रेक्षक आहे जी अतिशय छान प्रश्न आपल्याला विचारते.
हा, <laughs> नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
पहिलाही प्रश्न त्यांनी छान विचारला आणि आताचाही छान प्रश्न विचारला.
हा, हो. मला माहिती आहे, हनीमून सिस्टायटिस नावाची एक कंडिशन असते, त्यावर आपण नंतर येणार आहोत.
बरं, ओके,
म्हणजे प्रथम दर्शनी तुम्ही जेव्हा बाहेर फिरायला जाता आणि पहिल्यांदाच तुम्हाला कॉन्टॅक्ट येतो, युरिनले दाह होणे, आग होणे, इन्फेक्शन होणे, त्यामुळे तुम्ही नॉलेज नसल्यामुळे त्यातनं क्रिया स्टॉप करता आणि त्याचे दुष्परिणाम होतात. पण हा डायबिटीस आणि इन्फेक्शनबद्दल सांगूया आपण.
नक्कीच.
सर्वात महत्त्वाचं सांगतो, डायबिटीस हा आजार नुसता शुगर पुरता मर्यादित नाही. ही शुगर फक्त तुमची रक्तातली नॉर्मल आली म्हणजे बॉडी टिश्यूमधलीही टिश्यू नॉर्मल झाली असं नसतं. ज्यांना डायबिटीस होतं त्या आधी संवेदना कमी झाल्यामुळे ब्लॅडरची कॅपॅसिटी वाढते, त्याचं कॉन्ट्रॅक्शन कमी होतं, आकुंचन पावत नाही, युरिन बाहेर पडत नाही, म्हणून इन्फेक्शन होतं. मग इन्फेक्शन असेल तर योनीची जागा आणि मूत्रमार्ग हे दोन्ही एकाच ठिकाणी असल्यामुळं बरेचदा काय होतं की कॉन्टॅक्ट आल्यानंतर फ्रिक्शनमुळं त्या ठिकाणी इरिटेशन होतं, मग लघवीला आग होते, त्या ठिकाणी बर्निंग होतं, बऱ्याचदा ब्लिडिंग देखील होतं आणि स्ट्रिक्चर युरेथ्रा फ्युचरमध्ये होत असतं. म्हणून आपल्या पार्टनरची काळजी घ्या.
बरोबर,
का आवश्यक आहे? फिमेलला जरी डायबिटीस असेल तर त्यांनाही हा त्रास होतो, म्हणून ते क्रियेतनं दूर जातात. तज्ज्ञांना भेटा, खूप चांगल्या ट्रीटमेंट आहेत, लोकली इस्ट्रोजन क्रीम्स आहेत, बऱ्याचशा टॅबलेट्स आहे आणि युटीआय कव्हर करण्यासाठी सोनोग्राफी, ब्लड युरिन टेस्ट करून आपण खूप छान ट्रीटमेंट देऊ शकतो. सर्व स्त्रियांच्या भगिनींच्या मनातला हा प्रश्न यांनी विचारला, यांचा अभिनंदन आणि कौतुक.
नक्कीच त्यांचं अभिनंदन आणि कौतुक.
<laughs> हो,
आणि माझ्या सगळ्या महिला प्रेक्षक, इतका उदंड प्रतिसाद मिळतोय, तुम्ही बघा आज सगळ्या कॉलर्स ज्या लेडी आहेत आणि त्याचं सगळं श्रेय तुम्हाला जातंय की तुम्ही पार्टनरची काळजी घ्या, आपल्या फिमेल पार्टनरची काळजी घ्या, हे जे सांगत असतात त्याच्यामुळे तुम्ही आमच्या सगळ्या महिला प्रेक्षकांचे अतिशय फेवरेट झालेले आहात.
बरोबर. <laughs> नक्कीच. हो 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 येस येस नक्कीच. हो. <laughs> पण आपण नेहमी म्हणतो ना, फक्त पुरुषांचाच विषय आहे का?
येस येस,
अहो, ही क्रिया जी आहे निसर्गाने दोघांना एकत्र ठेवून बनवलेली आहे, तो एकट्याचा राहू शकत नाही.
नक्कीच नक्कीच.
<laughs> चालेल,
आपल्याला अजून एक फोन येतोय, ज्योती बोलतायत आपल्याशी नांदेडहून. ज्योती, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार जी, बोला.
तर माझा प्रश्न असा आहे की डायबिटीस असणाऱ्यांनी जर स्मोकिंग केलं तर त्यांचा त्यांच्या पर्सनल लाईफवर म्हणजे सेक्सच्या क्रियेवर काही परिणाम होतो का आणि तो कशामुळे होतो?
वा, आता तुम्ही विचार करा, स्मोकिंग म्हणजे डायबिटीस आहे आणि स्मोकिंग.
ओके, स्मोकिंग बद्दल विचारतायत का त्या? हा,
तुम्हाला कदाचित वाटेल हो, महिला का विचारत असतील हा, ते स्वतःसाठी विचारतायत आणि आपल्या पार्टनरसाठी देखील विचारतायत.
पार्टनरसाठी. Yes yes,
reason काय? की डबल स्वॉर्ड म्हणजे दुधारी तलवार म्हणून का काम करतं आणि डायबिटीस झाला आणि स्मोकिंग करतात, काय होतं सांगूया. तेव्हा एक तर ऑलरेडी डायबिटीसमुळे तुमचे मज्जातंतू जे आहे ते नष्ट झालेले आहेत, त्या ठिकाणी त्याची संवेदना चाललेली आहे. मग त्यासोबत जर स्मोकिंग ॲड झालं तर आणखी काय होणार, रक्तवाहिन्या ब्लॉक होणार. त्यामध्ये जे टॉक्सिन्स आहेत, निकोटीन आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सायनाइड आहे, काय करतात त्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात.
बरोबर.
एक तर डायबिटीसमुळे आकुंचन पावल्या, त्यानंतर धूम्रपानामुळे आकुंचन पावल्या. आणि हे फक्त मी पुरुषांसाठी सांगत नाही, शिल्पाजी, मी कॉलेजच्या बाहेर जेव्हा असतो ना बऱ्याच ठिकाणी, म्हणजे मला कमाल वाटते की समजा दहावी बारावीपासून जर स्मोकिंग चालू केलं दोघांनी, मुलं आणि मुलींनी, त्यांना हे कळत नाही की भविष्यामध्ये आपल्या ओव्हरीज तयार होतील का, भविष्यात आपली मुलं होतील का, आणि ती येणारी पिढी कशी होईल.
बरोबर. होय, होय. हो.
म्हणून हा मंच आपण उभारलेला आहे, जेणेकरून लिमिटच्या पलीकडे जर तुम्ही गोष्टी करायला लागेल ना तर अति तिथं माती होत असते.
खरंच आहे.
एकाच वाक्यात सांगेन की बंद करा म्हणल्यामुळे तुम्ही बंद करणार नाही, पण हळूहळू त्यातनं बाहेर या, कमी करा.
खरंय.
स्पेशली प्रेग्नन्सी जर असेल ना किंवा प्रेग्नन्सी राहणार असेल ना तर कुठल्याच परिस्थितीत तुम्ही हे करायचं नाही. तुम्ही ट्रीटमेंट घ्या, डायबिटीसचीही घ्या आणि स्मोकिंगही कमी करा. स्त्री आणि पुरुष दोघातल्या लैंगिक समस्या आपोआप सॉल्व्ह होतील. आणि महत्त्वाचं, तुमची प्रोजनी, येणारं बाळ हे देखील सुदृढ राहायला पाहिजे, याची देखील काळजी करणं अतिशय आवश्यक आहे. हा मेसेज मी इथनं नक्कीच देऊ इच्छितो.
नक्कीच हा मेसेज अतिशय महत्वाचा आहे आणि त्याच्याकडे आपल्या प्रेक्षकांनी नक्कीच बघितलं पाहिजे, लक्ष देऊन बघितलं पाहिजे की पुढे नेमकं काय करायचंय.
हा, हो, शुअर, <laughs> नक्कीच, शुअर, बरोबर आहे, बरोबर आहे.
आत्तापुरतं आयुष्य नाहीये, पुढचा विचार खूप जास्त गरजेचा आहे.
पुढची पिढी येणारी महत्वाची आहे ना.
येस, नक्कीच.
आपण तर स्वस्थ राहिलंच पाहिजे, पण आपली मुलं देखील.
खरंय. नक्कीच. आपल्याला अजून एक फोन येतोय नाशिकहून, राहुल आपल्याशी बोलतायत. राहुल, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला राहुल.
सर, डायबिटीज असणाऱ्या मुलीसोबत लग्न करू शकतो का आणि केले तर प्रेग्नेन्सी होते का, याविषयी माहिती पाहिजे होती.
अच्छा, बरं.
नक्कीच राहुल, अतिशय हा
मला एक ॲडिशनल तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे मुलाला डायबिटीस आहे का मुलीला का दोघांनाही?
मुलीला आहे मला वाटतं.
मुलीसाठी म्हणताय स्पेशली नाही का? ठीक आहे, मुलासाठी पण सांगतो ना मग मी.
हो हो, आपला मला वाटतं हा विषय झालाच आहे.
हां, तरी पण तरी पण महत्वाचं का की ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे पार्टनरला डायबिटीस आहे, मला नाही आहे, मग करू शकतो का?
नक्कीच. हं.
सांगूया आपण ते.
नक्कीच.
एक तर सर्वात महत्वाची पहिली गोष्ट की एक तर ते लपवून ठेवायचं नाही का? कारण हे बघा, तुम्ही विचार करा की लग्नांत ही गोष्ट माहीत पडली आणि तुम्ही जर त्याला म्हटलं की आम्हाला न सांगता अशा गोष्टी झाल्या, मग डायव्होर्सपर्यंत केस जाते. दुसरा भाग काय येतो या ठिकाणी, तुम्हाला जर डायबिटीस पार्टनर असेल तर तुम्ही स्ट्रेस घेऊ नका. का? कारण एक अभ्यास झालेला आहे कॅलिफोर्नियामध्ये, ज्या ठिकाणी की माझ्या पार्टनरला डायबिटीस आहे त्याची मी काळजी कशी घेऊ, त्याला चक्कर येईल का, त्याला पुढं मोठं जाऊन झाल्यानंतर मुलं होतील का, असा कुठलाही प्रॉब्लेम येत नसतो. तुमची जर लाईफस्टाईल चांगली ठेवली तुम्हाला मुलंही होतील, त्याचबरोबर तुम्हाला सेक्शुअल लाईफ देखील एन्जॉय करता येईल. त्यामुळं असा पार्टनर असेल त्याला कोऑपरेट करा, त्याला तुम्ही मिळतं जुळतं घ्या. कारण लग्नानंतर झालं तर काय कराल हो?
काय करणार तुम्ही?
मग तुम्ही म्हणू शकता का नाही आता तुला डायबिटीस झाला तुझ्या घरी, हा, आणि समजा मग स्त्री जर म्हणली तुम्हाला डायबिटीस झाला तुम्ही कुठं जा.
<chuckles> तुम्ही पण. <chuckles>
म्हणून हे बॅलन्सिंग आहे, घाबरायचं नाही पण काळजी नक्कीच घ्यायची असते.
हा, म्हणजे डायबिटीजकडे इतका मोठा आजार आहे असं बघता कामा नाहीये लोकांनी.
हा, बरोबर आहे, बरोबर. कामा नाही, कारण हे तुम्हाला कंट्रोलमध्ये आणता येतं, पण सवयी बदलल्या तर.
ऑब्व्हियसली सवयी बदलल्या पाहिजेत.
हा, आणि आपली लाईफस्टाईल ही बदलणं फार आवश्यक असतं, तेव्हा तो नॉर्मल होतो.
नक्कीच. आणि तुम्ही आपल्या पार्टनरला मोटिवेट करायचंय ना, सवयी बदला, हेल्दी राहा, एक्सरसाइज करा. त्याच्यामुळे डायबिटीसचा एवढा बाऊ करायची खरंच गरज नाही. आपल्याला अजून एक फोन येतोय, यशोराज आपल्याशी बोलतायत नाशिकहून. यशोराज, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हा नमस्कार, बोला सर.
बोला यशोदा.
हा, मला असं विचारायचं की आता पन्नास ते पंचावन्न नंतर डायबिटीजचा परत इफेक्ट होऊ शकतो किंवा कधी कधी काय होतं, लिंगात शिथिलता वगैरे पण येते किंवा हे पण येते, याच्यासाठी काय करता येईल?
ओके, बर बर. फक्त तुम्हाला डायबिटीसच आहे का त्यासोबत काही ब्लड प्रेशर किंवा काही इतर व्यसन वगैरे आहेत?
नाही आहे, पण एक जसं तरुण वयात होतं ना त्याच्यापेक्षा वयोमानानुसार ते एक शिथिलता येत जाते, तर त्याच्यासाठी काय करता येईल?
हा,
काही काही वेळेस डायबिटीस वाल्यांना ते औषधं पण घेऊन चालत नाही विशेषतः, म्हणून मी प्रश्न विचारतो.
नक्कीच नक्कीच. बर, चला चला चला. खूप खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा की डायबिटीस आहे, शिथिलता आली आणि त्यानंतर मेडिसिन देखील काम करत नाही, तर काय करायला पाहिजे? नक्कीच सांगूया. मला वाटतं तुमचा प्रश्न दिसतोय मला.
मी माझ्या मनात होता आणि मला वाटतं मेलवरती पण हा प्रश्न बरेच जणांनी विचारलेला आहे.
<laughs> आलेला खूप प्रश्न आलेला आहे आणि ते नाराज होतात हो, नाही सर मला गोळीच काम केली नाही, मग मी असं खूप तयारी करून गेलो.
हो
अहो तयारी करून जायचं नसतं. मी त्याला तेच सांगतो, जेवढं ब्रेनला तुम्ही स्ट्रेस द्याल तेवढं तुम्ही क्रिया करू शकणार नाही.
नाही,
आणि मेडिसिन घेतलं तर का परिणाम होत नाही, नाही तर काय करायला पाहिजे सांगूया. आपल्या सर्व मित्रांना जे कोणी हा शो पाहतायत, मित्रांनो गोष्टी क्लिअर करा. हे बघा, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे आणि हा आजार नाही. तुम्ही जर मला विचारलं की मला टॅबलेट घेऊनच परफॉर्मन्स करू शकतो तर किती दिवस घ्याव्या? अहो तुम्ही घेताना जास्त टेन्शन घेऊ नका. इफेक्ट येत असेल तो पण घ्या, पण येत नसेल तर गोळीला दोष देऊ नका. कारण या ठिकाणी तुमच्या वाहिन्या ब्लॉक झालेल्या आहेत, वयाप्रमाणे टेस्टोस्टेरॉन कमी झालेला आहे आणि नुसतीच एक एखादी गोळी कुठली तरी घेऊन नीट होत नसतं. Brain level, hormone level, organ level ह्या तीन लेवल जोपर्यंत त्या ठिकाणी समांतर होत नाहीत तोपर्यंत इफेक्ट येत नाही. अतिशय चांगल्या प्रकारच्या इंजेक्शन थेरपी आहेत, व्हॅक्युम थेरपी आहेत, विशॉट थेरपी आहेत. गरज पडलं तर रामबाण उपाय पेनाईल इम्प्लांट देखील करता येते. त्यामुळे काळजी करायची ना गरज नाही.
नक्की सर. आपल्याला अजून एक फोन येतोय, पुण्याहून आपल्याशी बोलतायत संगीता.
घेऊया.
संगीता, तुमचा प्रश्न विचारा.
हां हां मॅडम, माझा डायबिटीसवरती नाही आहे प्रश्न.
बरं,
बर बर विचारा
हॅलो.
ऐकतोय.
विचारा ताई, विचारा, काही हरकत नाही,
माझा डायबिटीसवरती नाही आहे प्रश्न.
ओके,
विचारा तुम्ही.
माझ्या नाकामध्ये ना जरा असं सुजल्यासारखं झालं आहे.
बर बर
बरं बरं, हां, पण ते
तर मग ते मला भीती वाटते नाही का, म्हणजे होमिओपॅथी करायचं का कुठं जायचं ते काही समजत नाही मला. भीती वाटते, श्वास घ्यायला हो श्वास घेता येत नाही.
अच्छा अच्छा अच्छा,
बर बर
बर, ठीक आहे ठीक आहे, काही काही हरकत नाही. तुम्हाला मी व्यवस्थितपणे सल्ला देतो, काळजी करायची अजिबात गरज नाही तुम्हाला.
नक्कीच.
आता यामध्ये बेसिकवर मी येतो की ट्रीटमेंट आयुर्वेदिक घ्यायची, ॲलोपॅथी घ्यायची का होमिओपॅथी घ्यायची.
घ्यायची की ॲलोपॅथी घ्यायची? येस,
मी एका वाक्यात का सांगेल, प्रत्येक ट्रीटमेंटला लिमिटेशन असतात. तज्ज्ञांना भेटल्यानंतर त्याचं निदान काय होईल आणि त्याप्रमाणे आपल्याला ते घ्यावं लागतं.
खरंय,
थोडक्यात सांगतो मी त्यांना.
नक्कीच.
तुम्ही सर्वात महत्त्वाचं स्वतः आणि सेल्फ ट्रीटमेंट का नाही करायच्या? अहो साधी एखादी आलेली पुरळ सुद्धा त्यामध्ये काही इन्फेक्ट होणं किंवा आणखी नाकाला काही तुम्ही म्हणताय श्वास घेता येत नाही, अशा गोष्टी व्हायच्या नसतील तर कन्सर्न ई एन टी surgeon किंवा जो कन्सर्न व्यक्ती आहे किंवा जे डॉक्टर आहेत त्यांना भेटा.
सल्ला घ्या आणि त्याला जे लागू पडेल अशीच ट्रीटमेंट घेतली तुम्हाला कसल्याच प्रकारचा आजार किंवा काळजी होणार नाही. मला वाटतं आपल्या सुखी जीवनाच्या मंत्रामध्ये सर्व विषय हळूहळू इन्व्हॉल्व्ह होत आहेत असं मला वाटतंय, पण ही चांगली गोष्ट आहे, कारण ते पाहणं आणि त्यात इन्व्हॉल्व्ह होणं याबद्दल त्यांचं देखील कौतुक.
येस, हो, ही चांगली गोष्ट आहे. कौतुक आहे. म्हणजे त्यांनी इतक्या ईजने हा प्रश्न विचारला तुम्हाला आणि डॉक्टर याच्यासाठी तुमचे खूप खूप आभार आहेत की माझ्या कुठच्याही प्रेक्षकांना असं मनात संकोच येत नाही की हे मी कसं विचारू, याच्याबद्दल हा रिलिव्हंट नाही तर मी कसं विचारू.
नक्कीच, नक्की. हो. <laughs> अरे क्या बात है. <laughs> नाही, नाही.
आणि यासाठीही तुमचं कौतुक की प्रश्न विषयाशी रिलिव्हंट प्रश्न जरी नसला तरी सुद्धा तुम्ही आमच्या प्रेक्षकांना नाराज करत नाहीत.
<laughs> हां.
तुम्ही अतिशय छान मार्गदर्शन करता.
नाही आणि हां, आणि रिलेव्हंट का नाही सांगू, साधी सर्दी जरी झाली आणि त्याला कॉमन कोल्डची गोळी घेतली तुम्ही तरी देखील तुम्हाला कमजोरी येत असते.
हो, नक्कीच,
म्हणून प्रत्येक अवयवाचा संबंध हा एकमेकाशी असतोच.
खरं, नक्कीच सर. आता काय करू, खूप फोन येत आहेत पण वेळ थांबायची झालेली आहे.
अरे <laughs> चालेल, हरकत
तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं आणि अतिशय छानही प्रश्न आले, त्याच्यामुळे प्रेक्षकांचे आभार आहेतच, तुमचे खूप खूप मनापासून आभार की तुम्ही इतक्या सायंटिफिक पद्धतीने माझ्या सगळ्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करत आलेला आहात.
या. नक्कीच. या. धन्यवाद.
पण माझ्या एकदा प्रेक्षकांना आठवण करून द्यायची ती म्हणजे फोटो काढलेला नसतील तर मिनिटभर तुमच्याकडे आहे, पटकन फोटो काढायचे आहेत. आमच्या दोघांचेही क्लीन आणि क्लिअर फोटो व्हॉट्सअपचा जो नंबर फ्लॅश होतोय त्याच्यावरती तुम्हाला पाठवायचे आहेत. आणि तुम्हाला Sukhi Jeevanacha Mantra हे पुस्तक गिफ्ट स्वरूपात मिळणार आहे घरपोच. जेव्हा तुम्ही फोटोज पाठवताय त्याच्या खाली तुमचा ऍड्रेस, तुमचं पूर्ण नाव हे सुद्धा तुम्हाला पाठवायचं आहे. आणि जे नवीन प्रेक्षक जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी आजपासनं पहिला एपिसोड आणि पुढचे चार एपिसोड तुम्हाला फोटो पाठवायचे आहेत, त्यांनाही मिळणार आहे Sukhi Jeevanacha Mantra हे पुस्तक गिफ्ट स्वरूपात. तर वेळ संपत आलेली आहे, थांबावं लागणार आहे, पण सर पुन्हा एकदा तुम्हा तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि माझ्या प्रेक्षकांतर्फेही तुमचे खूप खूप आभार मानते.
नक्कीच. नक्कीच.
आता आपण वेळ झाली इथेच थांबण्याची, पुन्हा भेटायचं आहे पुढच्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता, अर्थातच तुमच्या लाडक्या शो मध्ये सुखी जीवनाचा मंत्रमध्ये. नमस्कार.
नमस्कार.